आहेत. हे एकदम सेफ आहेत आता जे आहेत ती. आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जेव्हा ट्रान्झॅक्शन करताय मोबाईल थ्रू, तेव्हा थोडी काळजी घ्यायची आहे. थोडी सिक्युरिटी लेवल तुमच्या मोबाईलची हाय ठेवायची आहे. जे आपण एक सिक्युरिटीचं, ऑनलाईन सिक्युरिटीचं एक सेशन गेल्या वेळेला घेतलेलं, तर त्यावेळेला आपण काही सिक्युरिटीचे नॉर्म्स पाळलेले, तर ते ठेवून तुम्ही prefer digital transaction, N E F T, R T G S, U P I. U P I म्हणजे तुमचं जीपे आणि भीम ॲप थ्रू पे करायचं आहे तर ते करू शकता. Okay, cheques or large payment. Maintain proper documentation. तुम्ही आम्ही नेहमी ॲज अ काउन्सिलर आम्ही नेहमी सर्वांना सांगत असतो आमच्या क्लायंट्सना की तुम्ही बिंदास व्यवहार करा, do your business. आम्ही बसलोय, पण आम्ही बसलोय म्हणजे काय, तर ह्या रूल त्यासाठी ॲप्लिकेबल होतो की मेंटेन प्रॉपर डॉक्युमेंटेशन. तुम्ही डॉक्युमेंटेशन जर प्रॉपर नाही ठेवलं, keep records of all significant transaction including the source of fund. This is important. Source of fund, source of fund म्हणजे काय, तर पैसे येण्याचा जो सोर्स आहे त्याची इन्फॉर्मेशन व्यवस्थित ठेवा. कोणी पैसे तुमच्या Account ला ट्रान्सफर केले तर एक्सेप्ट करताना किंवा घेतले तर त्याचा रेकॉर्ड ठेवा की हे कशासाठी आले. कारण जेव्हा तुमचा टॅक्स पेयर किंवा तुमचा सी ए किंवा Income Tax कन्सल्टंट तुमचा जेव्हा तुम्हाला सांगतोय की हे कुठून आलेत, तर त्याला खोटी माहिती देऊ नका. त्याला खरं खरं सांगा, म्हणजे त्याला ते सेक्शनमध्ये बसवण्यासाठी हेल्प होईल की हे कुठल्याच याच्यात घेऊन जाऊ. किंवा अकाउंटिंग करताना आम्ही बऱ्यापैकी ती बॅलन्स शीट स्ट्रक्चर करतो की कशा तऱ्हेने आपण हे त्याच्या प्रेझेंट केलं तर तो पिक्चरमध्ये येणार नाही Income Tax च्या किंवा समोरची पार्टी पण येणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या चार्टर्ड अकाउंटंट किंवा कोणालाही सांगताना या गोष्टी व्यवस्थितरित्या सांगाव्या की हे पैसे बाबा इकडून आलेत, मी हा व्यवहार केलाय, मला एवढी कॅश मिळाली, एवढे चेक मिळाले किंवा काही असतील ते का, तर त्यासाठी मग आम्हाला प्रेझेंटेशनला बरं पडतं. काय एक केस आलेली माझ्याकडे सर्व्हिस टॅक्सची, गिरगाव विभागचीच होती. सर्व्हिस टॅक्समध्ये त्यांनी काय केलेलं, बॅलन्स शीट बनवताना मिस्टेक झालेली त्याच्या सी एकडनं आणि त्यांनी ती सबमिट केलेली. त्यांनी सव्वीस लाख रुपये प्रॉफिट अँड लॉसला दाखवलेले इन्कममध्ये आणि सर्व्हिस टॅक्स भरला नव्हता. तर सर्व्हिस टॅक्सनी डिमांड मारलेला की तुमचं वीस लाखाच्या वरती इन्क इन्कम आहे तर तुम्हाला टॅक्स भरावा लागेल आणि विथ पेनल्टी आणि इंटरेस्ट डबल डबल होत बरंच आलेलं. तर तेव्हा स मग ते सव्वीस लाखाचं इन्कम होतं, तर त्यात रूल होता की टोटल इन्कम सव्वीस लाखाचं नव्हतं, पण बॅ सी एनी दाखवताना टोटल सव्वीस लाख रुपये दाखवले. मग आम्ही काय केलं, थोडं ओल्ड असल्यामुळे, जी एस टीच्या आधीच्या रिजिमचं असल्यामुळे आम्ही ते बायफर्केट केलं. सव्वीस लाखाचं आम्ही दाखवलं की बारा लाख रुपये मटेरियल आहे आणि बाकीचं सर्व्हिसेस आहेत चौदा लाख रुपये. जेणेकरून काय आलं, ते सर्व्हिस टॅक्सच्या ब्रॅकेटमधनं बाहेर पडलं, त्याला ते प्रेझेंट केलं आणि ती नील करून टाकली टॅक्सची जी त्याची नोटीस आलेली ती. म्हणजे ह्या गोष्टी कशा या प्रेझेंटेशनच्या आहेत, that is called presentation of financial statement. म्हणजे तुम्ही जेव्हा प्रॉफिट अँड लॉस किंवा बॅलन्स शीट दाखवता कोणालाही किंवा बँकेसना बँक्सना देता लोनसाठी वगैरे, तेव्हा बँक्स आहे ना त्यातले फिगर्स आहेत ना त्या रेशोमध्ये टाकत असते आणि ते रेशो Analysis करून आहे ना पुढे तुम्हाला ते लोन इलिजिबिलिटी तुमची फायनल होत असते. तर या सर्व गोष्टी तुम्ही म्हणून करताना आहे ना व्यवस्थित करा. किंवा जो कोणी तुमचा सी ए किंवा तुमचे आता नेक्स्ट जनरेशन असते ती सांगते अरे पप्पा हे वाचायला हे वाचवायला आपल्याला असं करूया तसं करूया, तसं काही नाही आहे. ते व्यवस्थित प्रेझेंट करता येतं जर तुम्ही खरं सांगितलं तर हे पैसे इकडून आले. म्हणून maintain proper documentation is very important. Regularly file income tax return. Consistent consistent filing helps to avoid higher T D S rate and scrutiny. तुम्ही जर रेग्युलर रिटर्न फाईल करत असाल, म्हणजे अजूनही कोणी केली नसेल तर मी एक पुढची प्रोव्हिजन दाखवतोय, त्याच्यात पुढे येणार आहे. जर तुम्ही रेग्युलर रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला स्क्रुटिनी पण नाही येणार. तुम्ही रेग्युलर टॅक्स पेयर असाल तर अजिबात येणार नाही स्क्रुटिनी. स्क्रुटिनी आली तर आम्ही आहोतच, पण जर तुम्हाला तर ते या सर्व गोष्टींना अवॉइड करायचं असेल तर तुम्ही regularly income tax return file करा. आणि अजूनही कोणी आधीच्या वर्षीचे रिटर्न्स फाईल नसतील केले तर त्यासाठी आता आपण नेक्स्ट स्लाइडवर जाणार आहोत. This is updated tax return extension of time limit. Extension of time limit हे या Budget मध्ये टाकलंय. गेली दोन तीन वर्ष काय होत होतं, पहिलं त्यांनी काय केलं, बँकांना कंट्रोलमध्ये आणलं. बँकांना सांगितलं तुम्ही दोन वर्षाचे return, income tax return, I T R I T R जे बोलतो ना ते मॅन्डेटरी केले. कोणालाही लोन पाहिजे असेल तर Income Tax रिटर्न मॅन्डेटरी झालं. आणि त्यात काही लोकांना ज्यांना लोन पाहिजे होतं त्यांच्याकडे Income Tax रिटर्न नसतील दोन वर्षाचे कॉन्झिक्युटिव्ह, तर ते लोन द्यायला तयार नाही झाले. मग तो पॅच तयार झाला, बँकांची लोन्स पण टाकली. मग त्यांना ही प्रोव्हिजन आणावी लागली की ज्यांनी आतापर्यंत Income Tax रिटर्न फाईल नाही केलेत लास्ट चार वर्षासाठी, तर त्यासाठी त्यांनी ही ॲडिशनल प्रोव्हिजन आणली. खास म्हणजे आता जर तुमचे कोणी मित्र किंवा कोणी फ्रेंड्स किंवा व्यापारी बंधूंनी जर अजून कोणी फाईल नसतील केली रिटर्न तर ते अजूनही करू शकतात. त्यासाठी त्यांनी बारा महिन्यापर्यंतची लिमिट दिलेली, तर twenty five percent of additional tax. म्हणजे आता ही प्रोव्हिजन कशी ॲप्लिकेबल होते, तर जर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट जर टॅक्स आला तुमचं, तुम्ही आता एक वर्ष फाईल नाही केले, म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षीचं फाईल नाही केले, त्याचे आता बारा महिने होऊन गेले, म्हणजे मार्च पंचवीस संपलेलं आहे, तर तुम्हाला जर टॅक्स आला समजा तर तो ट्वेंटी फाय पर्सेंट त्याच्यावर ॲडिशनल टॅक्स भरायचा आहे विथ इंटरेस्ट. ओके, म्हणजे जर समजा तुम्हाला दहा दहा हजार रुपये टॅक्स आला तर त्याच्यावर पंचवीस टक्के म्हणजे बारा हजार पाचशे प्लस इंटरेस्ट एवढे तुम्हाला भरून तो रिटर्न फाईल करताय. आता तुम्ही बघताय की असं प्रत्येक याच्यासाठी केलेलं आहे, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष. ओके, पण समजा माझ्याकडे आता मी हे स्लाइड्स बनवताना माझ्या ऑफिसमध्ये एकाने क्वेश्चन केला की अरे जर मला टॅक्स आलाच नाही तर काय करू, मी रिटर्न फाईल करतोय दोन वर्षापूर्वीचे, म्हणजे मी चोवीस मंथच्या ह्याच्यात आहे, मी रिटर्न फाईल नाही केले, मला आता फाईल करायचं आहे, पण मला मी टॅक्स ब्रॅकेटमध्ये येत नाहीये, तर ॲडिशनल टॅक्स म्हणजे काय येईल मला, हा प्रश्न मला त्यांनी विचारला. तर तिथे प्रोव्हिजन आहे की तिथे तुम्हाला ॲडिशनल टॅक्स येत नाही, पण एक पेनल्टी आहे हजार रुपयाची. तुमचं ते स्लॅब बघतात, हजार आणि दोन हजारची पेनल्टी आहे. त्या स्लॅब प्रमाणे जर ते ॲप्लिकेबल असेल तर हजार रुपये पेनल्टी लागून तुम्ही Income Tax अपलोड करू शकता. हे तुमच्या माहिती करता. मग जर कोणाचे केले नसेल किंवा तुम्हाला तुमच्या जॉईंट म्हणजे फॅमिलीचे किंवा स्पाउसेसचे जर करायचे असेल किंवा मुलांचे करायचे असेल तर तुम्ही ही प्रोव्हिजन अजूनही वापरू शकता आणि रिटर्न फाईल करा. रिटर्न फाईल करणं मी रिपीट करतोय, मी टॅक्स कन्सल्टंट किंवा काउन्सिलर आहे म्हणून तुम्हाला सांगत नाही की Income Tax रिटर्न भरा. तर टॅक्स रिटर्न भरणं हे कधीही चांगलं आहे आणि तुम्हाला नेहमी उपयोगिता ठरेल. तुम्हाला कुठेही टॅक्स येणार नाही याची काळजी तुमचे प्रत्येकाचे टॅक्स कन्सल्टंट नेहमीच घेत असतात. आणि आता यावर्षी गव्हर्नमेंटनी घेतली आहे, जे आपण आपल्या पहिल्या स्लाइड्समध्ये बघितलंय की बारा लाख रुपयापर्यंत गेलात तर तुम्हाला टॅक्स भरायचाच नाहीये, बारा पंच्याहत्तर पर्यंत, बारा ऐंशी पर्यंत. बोलतोय म्हणून थोडे एक स्लाइड्स मी ऍड केली. स्टार्टअप मला माहिती आहे आपल्या आपल्याकडे आपण बरेच जण अजून स्टार्टअप स्टार्टअप इंडियामध्ये रजिस्टर करत नाही आहोत, पण मी स्वतः आता माझं जे नवीन व्हेंचर चालू केलंय MASK Knowledge Connect, ते स्टार्टअप इंडिया खाली रजिस्टर केलंय. हे दोन हजार तीस पर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर ही कंडिशन तुम्हाला ऍप्लिकेबल होते. याचा अर्थ काय होतोय की हे जे startup incorporated before one four two zero three zero will allow hundred percent deduction of profit and gains of three consecutive years out of ten years from the year of incorporation subject to certain condition. या कंडिशन्स काय ते आपण डिटेलमध्ये नंतर बघणार आहोत, जर कोणाला स्टार्टअप इंडिया खाली रजिस्टर असतील तर. पण आता तू ही प्रोव्हिजन मी तुम्हाला सांगतोय कारण तुमच्या नंतरची जी जनरेशन आहे किंवा आपल्यामधले अजून काही जण स्टार्टअप इंडिया खाली रजिस्टर होण्यासाठी उत्सुक आहेत किंवा करायचे आहेत, तर तुम्ही अवश्य करा. जो टॅक्स येतोय तुम्हाला म्हणजे इन्कम होतोय तुमचं, समजा पहिल्या वर्षी आता मी रिटर्न फाईल करतोय तर माझा टॅक्सच येत नाहीये किंवा माझा मी नील रिटर्न मध्ये येतो किंवा बारा लाख माझं लिमिट येत आहे तर मला टॅक्स येणार नाही. मी आत्ता रेग्युलर रिटर्न फाईल करतोय. त्यांनीच काय सांगितलंय की स्टार्ट केल्यापासून बिझनेस तुम्ही दहा वर्षापर्यंत जेव्हा तुमचा हायर प्रॉफिट होईल ना, हायर प्रॉफिट, तेव्हा ही प्रोव्हिजन अप्लाय करा आणि टॅक्स भरू नका आम्हाला. ही एक खूप चांगली आहे प्रोव्हिजन. हा हंड्रेड पर्सेंट दिले ना, hundred percent deduction of profit. ही एक चांगली प्रोव्हिजन हे कोणालाच माहिती नाही आपल्यापैकी, म्हणून मी त्याच्या स्लाइड्समध्ये ऍड केली आहे की स्टार्टअप इंडियाचं एक रजिस्ट्रेशन आहे, सिम्पल रजिस्ट्रेशन आहे, थोडं डॉक्युमेंटेशन आहे, बऱ्याच एजन्सीज आहेत त्यामध्ये ते रजिस्टर करतात. मी स्वतः रजिस्टर केलेलं एक प्रोसेस आहे, त्याला डॉक्युमेंट लागतात, ती डॉक्युमेंट तुम्ही द्या आणि तुमच्या नवीन व्हेंचर्स तुम्ही रजिस्टर करू शकता किंवा तुमचे मुलं किंवा अजून कोण तुम्हाला फ्रेंड्स वगैरे रजिस्टर करत असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता की हे स्टार्टअप इंडियामध्ये जाऊन रजिस्टर कर.
जेणेकरून इन्कम टॅक्सची बेनिफिट जे मिळतंय टॅक्स पेमेंटसाठी ते तुम्ही अवॉइड करू शकता. पण कधी ते तुमच्या तुमच्यावर आहे की मला ज्या समजा मला जसं मी मगाशी पहिल्या स्लाइड सेकंड स्लाइडला म्हटलं की तीस लाख रुपयापर्यंत इन्कम घेऊन जा, आम्हाला आवडेल टॅक्स कॅल्क्युलेट करायला तुमचा. जेव्हा तुम्ही तीस लाख इन्कम गेन करताय कुठल्याही याच्यावर, तर त्या तीस लाखाच्या याच्यावर तुम्हाला तीस टक्क्यांनी टॅक्स येईल, तेव्हा ही प्रोव्हिजन अप्लाय करा. सर्टन कंडिशन्स आहेत, कॉम्पिटिशनचा चार्ट आहे त्याच्यासाठी तो दिला आहे. तो जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकता, पण एक नॉलेजसाठी हे मी ऍड केली आहे. Entity should be recognized as a startup. हे स्टार्टअप म्हणजे काय? मी कंपनी आता चालू केली, मी पॅन कार्ड रजिस्टर केलं म्हणजे स्टार्टअप झालो नाही. त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा पोर्टल आहे, त्याच्यावर जाऊन तुम्हाला ते रजिस्टर करून स्टार्टअप इंडियाचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं, तरच ती ती कंडिशन ऍप्लिकेबल होते. Only private limited or limited liability partnership is eligible for tax exemption under, म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या किंवा एल एल पी, जसं मी mass knowledge connect L L P, so L L P limited liability partnership, these are only allowed to do that. म्हणजे तुम्हाला तुम्ही one company one person company form करू शकता किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये दोन शेअर होल्डर्स घेऊन ते फॉर्म करू शकता. Startup should have been incorporated after first April two zero one six. ही एक कंडिशन आहे, म्हणून ती आमच्या मास बिझनेसला ऍप्लिकेबल होत नाही, कारण आम्ही टू थाउजंड ट्वेल्वला इन्कॉर्पोरेट झालो, नाही तर आता आम्ही बेनिफिट घेऊ शकत होतो.
दहा हजार करोड काय लिहिलंय?
हा काय झालं?
Five lakh ten thousand crore राईटला.
हा न्यू फंड्स ऑफ हा ह्याच्यामध्ये एक मी बेनिफिटच्या बरोबर एक फंड आत्ता आलेला आहे, म्हणजे मी हे जस्ट नॉलेजसाठी दिलंय की गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी एम एस एम ई आणि स्टार्टअपसाठी काही फंड अलोकेट केलेला आहे स्पेसिफिकली, ज्याचा फायदा आपल्यापैकी कोण कुठले व्यापारी घेत नाहीये, तो आपण सर्वांनी घ्यावा. त्यासाठी काही स्कीम्स आहेत, आपण बघू आपल्या पुढील या वर्षाच्या वाटचालीमध्ये आपल्याला कोण जर तसा टाईपचे कन्सल्टंट मिळाले किंवा कोणाच्या ओळखीचे असेल तर आपण त्याचं सेशनही ठेवू की जेणेकरून ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. स्टार्टअप इंडिया आणि एम एस एम ई खाली फंड झालेले आहेत गव्हर्नमेंटकडनं. आपण मराठी लोक, मराठी व्यापारी त्याचा फायदा घेत नाहीयेत, पण बरेच व्यापारी बाकीच्या याच्यातले फायदा घेत आहेत त्याचा. सो आपण तो फायदा घ्यावा यासाठी मी मुद्दाम ही स्लाइड्स विथ फंड आलेले आहेत ते पण सांगितले. ह्याचं लिमिट त्यांनी वाढवलंय. हे त्यांनी जेव्हा कोविड आला ना तेव्हा ट्वेंटी लॅक्स फंड दिलेले, आता त्यांनी direct ten thousand crore fund टाकून दिले एम एस एम ई साठी आणि स्टार्टअपसाठी.